जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. राज्याच्या देशाच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी बातमी समोर येऊ लागली आहे. अखेर संपूर्ण शिंदे गट लटकणार, उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या खूप मोठ्या तख्तावरती. मित्रांनो, शिंदेगटातील आमदारांची नेत्याची अखेर पळापळ, नेमकं काय घडलंय सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये आता उद्धव ठाकरे यांचं स्थान खूप मोठ्या स्वरूपात बलाढ्य झालंय. याला कारणही तशाच प्रकारचं आहे आणि शिंदेगटातील आमदारांची मात्र पळापळ सुरू झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. श्रीमान उद्धव ठाकरे यांनी सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक मारत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांना आता मात्र पळताभुई सुरू केल्याचं चित्र आहे. मित्रांनो, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे हे सध्या आपल्या शिवसैनिकांच्या बळाच्या जोरावरती महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती जात आहेत. शिवसैनिक आजही उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रचंड स्वरूपात मानत आहे. नव्हे नव्हे तर ठाकरेंशिवाय महाराष्ट्रच नाही अशी देखील वल्गना शिवसैनिक सध्या करत आहे. ठाकरे आहेत तरच महाराष्ट्र आहे असं शिवसैनिक नव्हे तर महाराष्ट्रातील मराठी जनता आता म्हणू लागली आहे. यातच दिल्लीच्या तख्तावरून सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा विजय झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कालच संध्याकाळी झालेल्या या विजयाने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत पहिला मोठा विजय मात्र म्हटला जात आहे. ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज दिल्लीतून आपल्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा उद्धव सुप्रीम कोर्टामध्ये न्यायनिवाडा करणारे वकील असणारे कपिल सिब्बल यांचा आता सर्वात मोठा विजय झालाय. शिवसेनेच्या माध्यमातून ते सुप्रीम कोर्टामध्ये लढले असतानाच bar association supreme court Delhi या दिल्लीच्या तख्तावरती सर्वात मोठा भगवा झेंडा फडकण्याचं काम सध्या सुरू झालं आहे. इंडिया आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंचं नेतृत्व आणि त्यांचा हा दणदणीत पहिला विजय सध्या महाराष्ट्राचं लक्ष केंद्रित करून घेत आहे. नेमका कुणाचा झाला विजय आणि भाजपच्या कोणकोणत्या नेत्यांचा झाला दारुण पराभव, त्यात शिंदे गटही मध्ये आहे. नेमकं काय घडलंय मित्रांनो, जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटांमध्ये.
देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं स्थान अढळ स्थान असल्याचं आजही निश्चित दिसतंय. ठाकरेंशिवाय देशातील कोणत्याही पक्षाला आपला राजकारणाचा गाडा पुढे घेऊन जाता येत नाही. शिवसेना प्रमुखांचं नाव प्रत्येक वेळी निवडणुकीच्या समोर तख्तावरती लावावे लागते, अन्यथा त्यांना मानणारा वर्ग न तर मराठी माणूस मतदान करणार नाही, ही आता समजूत महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षाची झाल्याचं दिसू लागलंय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा लोकसभेमध्ये तर महाराष्ट्रातील सर्वच पक्षांनी, राजकीय नेत्यांनी शिवसेना प्रमुखांचा फोटो वापरला आणि निवडणुका जिंकल्यात. असा कोणताही पक्ष नाही ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा फोटो वापरला नाही. मित्रांनो, अशातच आता त्याच बाळासाहेबांच्या शिवसेनेसाठी खूप मोठी बातमी समोर येत आहे. दिल्लीमध्ये नेमकं काय घडलंय हेच आपण जाणून घेणार आहोत. भाजपच्या वकिलांना हरवून इंडिया आघाडीच्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा कपिल सिब्बल यांचा सर्वात मोठा विजय सुप्रीम कोर्टामध्ये झाल्याचं आपल्याला समजतंय. सुप्रीम कोर्ट बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी सध्या कपिल सिब्बल यांचा मोठा विजय झाल्याचं दिसतंय आणि हा विजय भाजपच्या खूप मोठा जिव्हारी लागलेला लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. यामध्ये कपिल सिब्बल यांना जवळजवळ एक हजार सहासष्ट मते पडली असून उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी, इंडिया आघाडी यांचा हा दणदणीत विजय म्हणावा लागेल. तर भाजपच्या दुसऱ्या उमेदवाराला फक्त दोनशे शहाण्णवच मते पडली, म्हणजे जवळ त्यांच्या तीन पट कमी मते पडल्यामुळे इंडिया आघाडीचा सुप्रीम कोर्टामध्ये हा दणदणीत विजय झाल्याचं सध्या सगळीकडे खूप मोठा जल्लोष केला जात आहे. आणि भाजपसाठी लाजिरवाणी गोष्ट म्हणजे त्यांच्या कोणाचाही विजय न झाल्याने सुप्रीम कोर्टामध्ये कपिल सिब्बल यांच्या बार असोसिएशनचा विजय झाल्याने सुप्रीम कोर्टात खूप मोठा जल्लोष उभा राहिला आहे. कपिल सिब्बल अध्यक्षपदी विराजमान झाल्याने ठाकरेंच्या शिवसेनेचा आगामी होणाऱ्या सगळ्याच कोर्टातील केसमध्ये कपिल सिब्बल यांचा सिंहाचा वाटा असणार आहे. तेच कपिल सिब्बल आता ठाकरेंच्या शिवसेनेची सुप्रीम कोर्टामध्ये बाजू मांडू लागले आहेत. यामुळेच शिंदेगटातील आमदारांची आता पळापळ सुरू होते की काय अशी देखील चर्चा जनमानसामध्ये सुरू झाली आहे. मित्रांनो, दुसरीकडे शिंदेगटातील बहुतांश नेते आता नाराज असतानाच इकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना आपला जल्लोष साजरा करत आहे. ठाकरेंशिवाय पर्याय नाही, ठाकरेंच्या नावाशिवाय महाराष्ट्रामध्ये अधिकतर दिवस आपल्याला राजकारण करता येत नाही, ही आता चूक बहुतांश आमदारांना, मंत्र्यांना मान्य करावी लागत आहे. जर हे सरकार जर पलटलं गेलं तर भाजपने आता शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम करण्यास सुरुवात केली आहे.
त्यांच्या पक्षांचे, आमदारांचे, मंत्र्यांचे निधी कट करून, शिंदेच्या महत्त्वाच्या योजना बंद करून आता शिंदे गटाला कोंडीत पकडण्यासाठी भाजपा आणि त्यांचे नेते सरसावले आहेत. याचाच फायदा घेत आता उद्धव ठाकरेंनीही शिंदे गटाला कोंडीत पकडण्यासाठी खूप मोठे पावलं उचलल्याचं दिसू लागलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा जो मानस आहे की आगामी महापालिका निवडणुकांमध्ये सर्वांनाच चकित करून आपला पुन्हा एकदा मुंबईचा बालेकिल्ला शाबूत ठेवायचा आहे, असं उद्धव ठाकरेंनी जाहीर केलंय. यावेळेस मात्र राज ठाकरेंची साथ उद्धव ठाकरेंना मिळणार का, याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. राज ठाकरेंच्या कोर्टामध्ये आता उद्धव ठाकरेंच्या बाजूने चेंडू फेकला असून राज ठाकरे काय करतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. राज ठाकरे सध्या किंग मेकरच्या भूमिकेमध्ये असल्याचं चित्र आपल्यासमोर दिसू लागलंय, कारण की तिकडून महायुती राज ठाकरेंना आपल्यासोबत घेण्यासाठी उत्सुक आहे, तर इकडे मात्र उद्धव ठाकरे राज ठाकरेंबरोबर सोबत युती करण्यासाठी सकारात्मक असल्याचं चित्र आहे. पण जेव्हा राज ठाकरे महायुतीमध्ये जातील तेव्हा त्यांना वीस तीस जागाच मिळतील. मात्र उद्धव ठाकरेंच्या बाजूने आल्यानंतर राज ठाकरेंना आपला पक्ष वाढवण्यासाठी खूप मोठी मजल मारता येईल आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या राजकारण देखील त्यांना खूप मोठ्या चांगल्या स्वरूपामध्ये करता येईल. तेव्हा आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टापासून ते महाराष्ट्र मुंबईपर्यंत खूप मोठ्या घडामोडी तीव्रतेने घडत आहेत. यात विजय कोणाचा होईल हे जरी सांगता येत नसलं तर देखील उद्धव ठाकरेंची बाजू मजबूत असल्याचं सध्या सर्वच आता पत्रकार देखील सांगू लागले आहेत. मित्रांनो, हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा विजय म्हणावा लागेल. सो जवळ काही नसताना ठाकरे आपली खूप मोठी बलाढ्य फिनिक्स भरारी घेत आहेत. आपणास काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा उद्धव ठाकरे किंग म्हणून पुढे येतील का? प्रतिक्रिया द्या.